हा.
सगळं बघताय.
कसं वाटतं? कसं वाटतं?
सुंदर आणि अक्षराचं फायनली लग्न होतंय आणि सगळे प्रचंड खुश आहोत. अर्थात मी जरा नाखुश आहे, कारण ही माझी इच्छा नसते आमची की हे लग्न व्हावं, पण पण तरी जे काय सगळे सोहळे, सगळे छान संस्कार सुरू आहेत, तर त्याचा खूप छान आम्ही आनंद घेतोय आणि बघताना तुम्हालाही त्याची खूप मजा येणार आहे. प्रत्येक भाग बघा, अजिबात चुकवू नका. आणि सुंदर अक्षराच्या लग्नानिमित्त तुम्हा सगळ्यांना हार्दिक निमंत्रण, लग्नाला यायचंय.
धन्यवाद.
ऐका, तिने दारामध्ये मराठी सगळे दरवाजात जाऊन थांबायचं जेव्हा सीन आपला सुरू.
हा कॉन्टेंट बद्दल सांगणार आहे तुम्हाला.
सिरियलला बाकी सगळे येणार.
Roll please. Passing start and action.
छोटीशी पानं फुलाची नक्षी काढ, बस तेवढंच. हा.
बाकाला कुबडाला आणि मोर केलं गुबडाला, असं वाटायला नको. चांगली मेहंदी काढ.
होय की, लगीन घाई जरी असली ना तरी ही काम दमाने होऊ द्या, शांततेत करा. चांगली काढा बरं का मेहंदी.
Cut it. Okay sir.
अरे अक्षरा.
काय चोपड्यांनो, काय रे? हा? तुमचं काय काम आहे इकडे? चला पळा इथं.
ते अगं ते नाव.
इथे वसुंधरा बोलते, अरे नवऱ्या मुलांना असं नाव लिहिताना बघायचं नसतं, मेहंदी काढून झाल्यावर ते शोधायचं असतं.
कळलं का? निघा.
मला बी अक्षराचं नाव माझ्या हातावर काढायचं आहे.
ती बोलली तिकडनं, अरे वा. Cut it.
हा सर.
And action.
इथूनच आले मी वर इथून.
हो, पहिल्यांदा तिला बोलशील, आले मी.
सर, रिहर्सल ना?
हो, रिहर्सल. And action.